DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमधील स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण पुतळ्याचे मुकुटपूजन. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जगातील सगळ्यात उंच पुतळा. भाजपा आमदार महेश लांडगे यांची संकल्पना स्वप्नपूर्ती दृष्टिक्षेपात. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि धर्मवीर संभाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषणचे मुकुटपूजन करण्यात आले. शंभूराजांचे मुकुटदर्शन होताच शिवा शंभूप्रेमींच्या जय शिवाजी, जय शंभूराजे अशा गर्जना आणि मंत्रोच्चाराने संपूर्ण मोशी बोऱ्हाडेवाडी परिसर दुमदुमून गेला. भाजपा आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून मोशी बोऱ्हाडेवाडी येथे जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण उभारण्याचं काम प्रगतीपथावर आहे. त्याग, समर्पण आणि बलिदानाची प्रेरणा असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या या पुतळ्याची उंची एकशे चाळीस फूट असून चौथऱ्याची उंची चाळीस फूट आहे. या पुतळ्याच्या मुकुटपूजनासाठी शिवशंभू प्रेमींनी गर्दी केली. तसेच पुतळ्याच्या परिसरात हंबीरराव मोहिते यांचा दहा फूट उंच पुतळा, सोळा सरदार मावळ्यांचे पुतळे, open air theatre, bronze murals तसेच शंभूराजांची गाथा ऐकण्यासाठी स्क्रीनसह हॉलोग्राफिक प्रेझेंटेशनची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. आमदार महेश लांडगे यांनी म्हटलं आहे की महाराजांच्या पुतळ्याचं काम दिल्ली येथील कार्यशाळेत करण्यात आलं. त्याचे भाग या ठिकाणी कार्यशाळेत आणले आहे. त्याची जोडणी करण्याचे काम सुरू आहे. या पुतळ्याद्वारे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य आणि कार्याची गाथा लोकांपर्यंत पोहोचवली जाणार असून शहराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाला उजाळा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. दरम्यान पुतळ्याचा चौथरा आणि बांधणीचे काम अंतिम टप्प्यात असून त्यावर आमदार लांडगे यांचे कटाक्षाने लक्ष आहे. पुतळ्याचे काम भव्यदिव्य करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यातील शिवशंभू प्रेमींसाठी हा स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे महाराजांच्या अद्वितीय शौर्य आणि त्याग आजही भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण फक्त एक पुतळा नाहीये, तर राष्ट्रभक्ती, त्याग, समर्पणाचा स्रोत आहे. जगातील सर्वात उंच असा हा पुतळा पिंपरी चिंचवडकरांसाठी आणि तमाम शिवशंभू प्रेमींसाठी गर्व आणि अभिमानाची बाब आहे. ही शंभूसृष्टी आपली संस्कृती, इतिहास आणि वारशाला उजाळा देणारा दीपस्तंभ ठरेल, अशी प्रतिक्रिया यावेळी भोसरी विधानसभा आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.